नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली मंदिराजवळ आलेले असतात. सायली म्हणते आतमध्ये चला, तर अर्जुन म्हणतो नको, मी तुमच्यासोबत इथपर्यंत आलो ना, आता तुम्ही एकटेच आतमध्ये जा. सायली म्हणते बर ठीक आहे. प्रिया त्या दोघांचा पाठलाग करत तिथे आलेली असते आणि दोघांकडे झाडाच्या पाठीमागून लपून पाहत असते. अर्जुन आता पुढे म्हणतो की माझे महत्वाचे कॉल आहेत, ते मला अटेंड करावे लागतील. सायली एकटीच आता मंदिरात जाते. सायली मंदिरात येते आणि देवाजवळ प्रार्थना करू लागते की तुझ्याकडे एकच गोष्ट मागितली आहे, माझ्या मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका होऊ दे. आणि अर्जुन सर या केससाठी खूप मेहनत करत आहेत, त्यांच्या या मेहनतीला यश येऊ देत. आणि इथे आल्यापासून माझ्या मनात खूपच अनामिक भीती आहे, असं काही घडून देऊ नको ज्याने आमच्या नात्याच्या पावित्र्याला धक्का बसेल. आणि असं काही घडणारच असेल तर त्याची झळ अर्जुन सर किंवा त्यांच्या कुटुंबांना लागून देऊ नकोस, त्याची झळ फक्त मलाच लागू देत. सर्वांना आनंदात ठेव अशी प्रार्थना करून सायली देवाच्या पाया पडते. बाहेर अर्जुन हा फोनवर बोलत असतो, त्यावेळी प्रिया त्याच्याकडे एकटक पाहत असते. तेवढ्यात सायली अर्जुन जवळ येते आणि म्हणते चला. त्यावर अर्जुन बोलतो तुमचं दर्शन झालंय ना, आता आता मी आतमध्ये जातो आणि दर्शन करून येतो. त्यावर सायली म्हणते अहो असं काय करताय. तेवढ्यात अर्जुन तिथून गेलेला असतो. त्यानंतर सायली म्हणते मला ना ह्यांचं काही कळत नाही, माझ्यासोबत चला म्हटलं तर आले नाही तर आता गेलेत, कधी कधी विक्षिप्तच वागतात हे. तर इकडे प्रिया म्हणते सायली ना खूप बिनडोक आहे, आधी स्वतः गेली दर्शन करायला आणि आता अर्जुनला पाठवलं. अर्जुन आता मंदिरात येतो आणि म्हणतो की मी माझ्यासाठी मागायला काही आलेलो नाही. आता जी मुलगी येऊन गेली ना मिसेस सायली सुभेदार, मला माहित आहे तिने फक्त आणि फक्त दुसऱ्यांसाठी प्रार्थना केली असेल, स्वतःसाठी काहीही मागितलं नसेल. पण देवा मी तुझ्याकडे एक मागतो, त्या मिसेस सायली आहेत ना त्यांना आयुष्यभर आनंदात ठेव आणि सुखात ठेव आणि त्यांच्या वाट्याचं जे दुःख आहे ना ते मला दे. मला माहित आहे त्यांनी मधुभाऊसाठी आणि घरच्यांसाठीच फक्त सुख मागितलं असेल आणि त्यांचं चांगलं होऊ देत याच्यासाठी प्रार्थना केलेली असते. दुसरीकडे पूर्ण आजी रूममध्ये शांतपणे बसलेले असतात. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि ती पूर्णाईला म्हणते की पूर्णाई जेवण करून घ्या. त्यावर पूर्णाई म्हणते की मला भूकच नाहीये. त्यावर कल्पना आता बोलते माझा राग तुम्ही जेवणावर काढू नका प्लीज. त्यावेळी पूर्णाई म्हणतात खरंच मला भूक नाहीये, जशा तुम्ही तुमच्या सुनेच्या अपेक्षा पूर्ण केल्या तशा मला माझ्या सुनेच्या अपेक्षा पूर्ण करू देत ना पूर्णाई. तशी सायली एवढीही वाईट नाहीये, ती खरंच खूप चांगली आहे. तुम्हाला जशी मी वाटते ना तशीच मलाही ती सायली वाटते. मी तरी काय करू? मला माहित आहे तुमचा राग सायलीवर आहे कारण तुमची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून. जे आहे ते आपल्याला ॲक्सेप्ट करावे लागेल. आपण दोघी खुश नसलो तर आपल्या घरातील कोणीही खुश नसणार. त्यावर पूर्णाजी म्हणतात की आपण दोघीही भावनेमध्ये गुंतलो आहोत, एकीकडे तू तर एकीकडे मी. अगं कळतच नाहीये काय करावं. परंतु आपल्याला असं करून चालणार नाही, काही ना काही सुवर्णमध्ये आपल्याला काढावं लागेल.
त्यावर कल्पना म्हणते, हो तो नक्कीच आपण काढूया. त्या दोघी खूपच भावूक झालेले असतात. तर इकडे सायली बॅगमध्ये कपडे भरत असते की तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो की अहो सायली, हे काय करताय? त्यावर सायली म्हणते की मी बॅग भरून ठेवते, उद्या निघायचंय ना आपल्याला, आयत्या वेळी गडबड नको ना. अर्जुन मनातल्या मनात विचार करत असतो, मी तर इथे मिसेस सायली बरोबर दिवस राहू शकतो, पण आता जाण्याची वेळ आली असं म्हणून त्याला जरा टेन्शनच येतं. सायली आता तिचं काम करत असताना अर्जुन तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तेवढ्यात एक वेटर तिथे येतो आणि एक लेटर अर्जुनच्या हातात देतो आणि तो म्हणतो की आज ह्या हॉटेलला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे विश्वजित सरांनी खूप मोठ्या पार्टीचं आयोजन केलं आहे, त्यामुळे तुम्हाला तिकडे यावं लागेल. तर आता अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. अर्जुन आता सायलीला म्हणतो, आपल्याला तिकडे जावं लागेल, कारण विशू काकांनी स्वतः बोलवलं आहे. त्यावर सायली म्हणते, जायला हवं. तर अर्जुन म्हणतो, आवरून घ्या पटकन. तर दुसरीकडे प्रिया अर्जुन सायलीचा पाठलाग करून खूप दमून गेलेली असते आणि म्हणत असते की या दोघांच्या पाठीमागे चालून काहीच फायदा झाला नाही, कुठलाही पुरावा माझ्या हाती लागला नाही, जो पुरावा हाती लागला तो सुद्धा माझ्या हातून गायब झाला, काय करावं तेच कळत नाहीये. ती साक्षी आणि महिपत काय करतील काय माहिती आता. तेवढ्यात तिला अस्मिताचा कॉल येतो आणि प्रिया कॉल उचलते आणि लगेच म्हणते, काय झालं अस्मिता? तर तो कॉल पूर्णाजीने केलेला असतो. तर पूर्णाजी म्हणतात, काय झालं तन्वी तुला, तू एवढी चिडली का आहेस? त्यावेळी प्रिया जरा घाबरते आणि म्हणते की मला वाटलं अस्मिताच आहे. त्यावर पूर्णाजी म्हणतात, तुमचं काही भांडण झालं आहे का, तू एवढ्या जोरात ओरडलीस? प्रिया म्हणते, नाही, मी राजस्थानमध्ये टूरसाठी आली आहे. त्यावर पूर्णाजी म्हणतात, हो का, मी घरी आली आहे. इकडे प्रिया घाबरते आणि म्हणते की अगं पूर्णाजी, मी तिकडे आल्यावर तुला नक्की भेटेन, पण आता आमच्या सरांनी मला कॉन्फरन्स रूममध्ये बोलवलंय असं म्हणून ती कॉल ठेवते. इकडे अर्जुन आणि सायली पार्टीसाठी आलेले असतात. अगोदर ते विशू काकांना भेट आणि त्यांचं अभिनंदन करत. प्रिया मात्र अर्जुन सायलीकडे लपून छपून पाहत असते. नंतर विशू काका म्हणतात, आपल्या हॉटेलला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत ना, म्हणून पार्टी ठेवली. आपले हे आयडियल कपल आहे ना, ते डान्स करणार आहे. हे ऐकताच अर्जुन आणि सायलीला आश्चर्याचा धक्का बसतो. आता ते दोघेही कम्फर्टेबल नसतात. इकडे प्रिया हसत असते आणि म्हणत असते, हे दोघे कपल डान्स करू शकत नाहीत. विश्वनाथ त्या दोघांना सारखा बोलत असतो, कपल डान्स सुरू करा. त्यावेळी सायली अर्जुनला म्हणते, सर मला नाही जमणार, मी असा कधी डान्स केला नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, मग मी कोर्टामध्ये जाऊन रोज जज समोर डान्स करतो काय? तर सायली त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहते. मग अर्जुन म्हणतो, तुम्ही अनकम्फर्टेबल व्हाल असं काही करणार नाही मी, विश्वास ठेवा माझ्यावर, आणि आता आपल्याला डान्स करावाच लागेल. त्यावर सायली ठीक आहे म्हणते आणि दोघेही रोमॅन्टिक डान्स करू लागतात.
प्रिया इकडे त्या वेटरला बोलवून घेते आणि म्हणते की पटकन बाहेर चल. ते दोघेही आता बाहेर जातात. इकडे सायली आणि अर्जुन मात्र खूप रोमॅन्टिक डान्स करत असतात. तर पुढील भागामध्ये तो वेटर आहे ना, तो सायलीच्या ड्रिंकमध्ये नशेचं औषध मिक्स करतो आणि सायलीला देतो. त्यावेळी सायली खूपच वेड्यासारखे वागत असते, कारण तिला नशा चढलेली असते. अर्जुनला तर खूपच धक्का बसतो.